ॲडव्होकेट अनुप आगाशे, मराठवाडा अध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ आठवले. आज दिनांक 12/8/2025 रोजीपासून महावितरण अण्णाभाऊ साठे चौक येथे आमरण उपोषणला बसलेला आहे. माझी मागणी अशी आहे की महावितरण नांदेड महामंडळ कार्यालय अधीक्षक अभियंता सुधाकर जाधव व व्यवस्थापक मास श्री मिलिंद कांबळे यांनी श्री माधव पवार हे जे पारेषण कंपनीचे कर्मचारी आहेत, यांनी संगमत करून महावितरणाच्या विविध निविदा व कोटेशन प्रकरणात त्यांच्या पत्नीच्या नावे असलेले contractor licence the power electrical या एजन्सीने लाखो रुपयाचे बिले दाखवून उचलभट्टी केलेली आहे. या अनुषंगाने पालकमंत्री अतुल सावे यांनी सुद्धा भागीदार या व्यवस्थापकांना पत्र दिलं की अधीक्षक अभियंता जाधव यांच्यावर कारवाई करावी. तरीसुद्धा मुख्य अभियंता, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी परिमंडळ नांदेड यांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. म्हणून आज रोजी 12/8/2025 रोजीपासून आमरण उपोषण सुरू करण्यात आलेले आहे. जर मागणी पूर्ण नाही झाली तर आमरण उपोषण चालू राहील.